हॅलो फ्रेंड्स, मी megha, megha's boutique या चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकदम सुंदर अशी जी डिझाईन आहे बघणार आहोत. तर ज्यांच्या ज्यांच्या साडीचे काठ लहान आहेत, बॅक साईडला जे काठ असतात तर ते लहान असतात, तर त्या काठापासून आपण एकदम छान अशी डिझाईन जी आहे बनवणार आहोत. सो व्हिडिओ जो आहे एकदम शेवटपर्यंत बघायचा आहे. आता इथं बघू शकता जे शोल्डर आहे साडेपाच इंच घेतलेला आहे, मुंडा मी सहा इंच घेतलेला आहे, गळ्याची जी रुंदी आहे तर मी घेत आहे सव्वा दोन इंच. आणि त्यानंतर इथं बघू शकता पहिल्यांदा आपण काय करायचं, गळ्याची जी आपली उंची आहे तर ती उंची टाकायची आहे. आता कस्टमरच्या ज्या ब्लाऊजचा जो गळा होता तो साडे दहा इंचाचा होता, सो आपण इथं पहिल्यांदा स्क्वेअर आकार जो आहे इथं मार्किंग करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण आता गळ्याची जी डिझाईन आहे त्याचा जो शेप आहे तर तो आपण इथं द्यायचा आहे. आता ही जी रुंदी आहे तर तुम्ही बघू शकता दीड पावणे दोन इंच मी साईडला वाढवलेले आहे. खालीसुद्धा आपण जितका आपण गळा घेतला होता साडे दहा इंचाचा त्याच्या खाली आपण अडीच इंच इथं घ्यायचा आहे. आणि गळ्याला जो आहे अशा पद्धतीचा जो आकार आहे पंचकोनी आकार जो आहे आपण इथं पहिल्यांदा द्यायचा आहे. तर हे बघू शकता आता हा जो शेप आहे मी दिलेला आहे. आता आपण हा जो पंचकोनी आकार आहे तर तो आपण कट करून घ्यायचा आहे. तर हा आता आपण जो आकार आहे कट करून घेतलेला आहे. आता मेन कापडावरती सुद्धा हा ठेवून जो आहे आपण कट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर गळ्याला जो आहे आपण पलटी करणार आहोत, म्हणजे सरळ मेन जे आपलं कापड आहे तर ते सरळ बाजूवरती आपण अस्तरचा जो हा पार्ट आहे तर तो ठेवायचा आहे. आणि त्याच्यानंतर अर्धा अर्धा इंचाच्या स्पेसवरती आपण हा जो काही गळा आहे तर तो तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर अस्तर जे आहे आतल्या साईडला पूर्ण पलटी आपण करून घ्यायचं, छोटे छोटे कट्स देऊन. तर कट्स आपल्याला हे द्यावे लागतात तर आपला जो गळ्याचा शेप आहे तर तो प्रॉपर दिसतो. आता अस्तर आतमध्ये आपण इथं छोटे छोटे पहिल्यांदा आपण कट्स देऊन अस्तर जे आहे आतमध्ये पूर्ण पलटी करून घ्यायचं आणि चारी बाजूने आपण याला पूर्ण शिलाई मारून घ्यायची आहे. एक्स्ट्राचं सगळं बॅक साईडचं कापड आपल्याला इथं पूर्ण कट करून घ्यायचं आहे. तर हा बघा मी पार्ट इथं तयार करून घेतलेला आहे, बघू शकता. एक्स्ट्राचं सगळं मी कापड कट केलं. त्याच्यानंतर साडेतीन साडेतीन इंचावरती मी इथं टक्स दिलेले आहेत. आता टक्सची जी उंची आहे तर मी ती कमी घेतलेली आहे कारण गळा आपण खूप डीप काढलेला आहे. सो इथं आपण टक्सची उंची जी आहे दोन अडीच इंचावरती जरी टाकलं तरी चालतं. आता इथं मी घेतलेलं आहे जे आपलं शिल्लक राहिलेलं अस्तर होतं तर ते अस्तर मी इथं असं घेतलेलं आहे. त्याच्यानंतर जेवढे आपले काठ आहे त्याच्या मापानुसार आपण जे अस्तर आहे ते पूर्ण आपल्याला कट करून घ्यायचं आहे.
आता इथं अस्तर जे आहे मी इथं कट करून घेतलेलं आहे. आता जे आपली आपले काठ आहे तर त्या काठाच्या एका सा एका बाजूने आपल्याला जी टीप आहे तर ती घ्यायची आहे. सरळ काठावरती अस्तर ठेवलेलं आहे आणि अर्धा इंचावरती मी अशी टीप मारून घेतलेली आहे दोन्ही साईडला. आता यालासुद्धा आपण छोटे छोटे कट्स देऊन अस्तर जे आहे आतल्या साईडला पलटी करून त्याच्यावरती आपण दाबटीप द्यायची आहे. तर हे बघा, तर फक्त आपण एका साईडला इथे अस्तर जे आहे पलटी केलेलं आहे, दुसऱ्या साईडला आपल्याला करायचं नाही. फक्त एका साईडला आपल्याला अस्तर आतमध्ये पलटी करून त्याच्यावरती आपल्याला दाबटीप द्यायची आहे. आता हे बघू शकता अशा पद्धतीने आप-, आपण हे जे काठ आहे तर ते लावून घेणार आहोत. तर त्या अगोदर आपण काय करायचं आहे, मी मॅचिंगची लेस घेतली होती. तर लेस जी आहे तर ती एकदम नाजूक अशी लेस आहे, जास्त मी ब्रॉड घेतलेली नाही. ती लेस आपण पहिल्यांदा इथे काय करायचं, जे काठ आपण पलटी करून घेतलेले आहे ज्याच्यावरती आपण दाबटीप दिलेले आहे त्याच्यावरती आपण ही जी लेस आहे तर ते आपण लावून घ्यायची आहे. जर तुमच्या साडीमध्ये कॉन्ट्रास्ट कलर असेल तर तुम्ही त्या कलरचा जी कलरची जी लेस आहे तर ती घेऊ शकता. तर या ब्लाऊजमध्ये एकाच कलरची साडी आणि एकाच कलरचा ब्लाऊज असल्यामुळे लेस जे आहे त्या डॉटनुसार मी इथं लावून घेतलेले आहे. आता हे बघू शकता अशा पद्धतीने हा जो आपला काही पॅच आहे तर तो लावून घ्यायचा आहे ब्लाऊजमध्ये. तर दाखवल्याप्रमाणे तुम्ही हा जो काठ आहे तर तो अशा पद्धतीने आपल्याला लावून घ्यायचा आहे दोन्ही साईडला. तर हे बघू शकता आता तुम्ही दोन्ही साईडला जे काठ आहेत मी लावून घेतलेले आहेत. एक्स्ट्राचं सगळं जे कापड आहे मी पूर्ण कट केलेलं आहे. आता आपण इथे छोटासा जो बो आहे तर तो तयार करून घेणार आहोत. तर त्याआधी इथे जी लेस आहे मी पॅचला वापरली होती तीच लेस जी आहे मी गळ्याला लावून घेणार आहे. तर लेस लावायच्या अगोदर थोडीशी मी ती स्ट्रेच केली होती, कारण लावताना जी लेस आहे तर ती थोडी आखडल्यासारखी वाटत होती. सो मी थोडीशी जी लेस जी आहे तर ती थोडी स्ट्रेच केली आणि त्यानंतर मग जे आहे गळ्याला मी तशी लावून घेत आहे. तर लेस पण तुम्ही बघू शकता आपल्याला कशा पद्धतीने ती लावायची आहे. फक्त जे काठ आहे तिथंपर्यंत जी लेस आहे मी घेतलेली आहे, त्याच्या पुढे जी लेस आहे मी घेतलेली नाही. आता असा आकार जो आहे आपल्याला द्यायचा आहे साडेतीन इंचावरती, मुंड्यापासून खाली साडेतीन इंच मी घेतलेला आहे आणि या आकारावरती आता ही जी लेस आहे आपल्याला व्यवस्थित अशी लावून घ्यायची आहे. तर याच्यावरती तुम्ही डबल टीपही मारू शकता.
तर हे बघा, लेस मी अशी लावून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आता आपण छोटासा इथं बो जो आहे तर तो तयार करणार आहोत. तर इतकं माझं शिल्लक जे कापड आहे राहिलं होतं, सो आपण या एक जो आहे यामध्ये बो जो आहे तर तो तयार करणार आहोत. जसं आपण नॉर्मल बो तयार करतो तसाच आपण इथे जो बो आहे तर तो तयार करायचा आहे. आता तुमच्याकडे जितकं कापड शिल्लक आहे त्यानुसार तुम्ही करू शकता, पण जे कापड आहे तर ते पूर्ण लांब पाहिजे. आता इथे मी बो तयार करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर एकच बो छान दिसत होता इथं, त्यामुळे मी एकच लावलेला आहे. मेजरमेंट पूर्ण व्यवस्थित घेऊन तो जो बो आहे व्यवस्थित आपण असा अटॅच करून घ्यायचा आहे. बोची जी रुंदी आहे तर मी ती तीन तीन इंच ठेवलेली आहे दोन्ही साईडला आणि दाखवल्याप्रमाणे आपण असा लावून घ्यायचा आहे. तर मी जो बो आहे तर तो लावून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण रिबन्स ज्या आहेत तर त्या आपण इथं लावून घेणार आहोत. दोन रिबन्स मी इथं तयार करून घेतलेले आहेत, बघू शकता. अशा पद्धतीने आपल्याला या रिबन्स ज्या आहेत तर त्या इथं लावून घ्यायच्या आहेत. आता हे आपण सरळ करून घेतलेले आहेत. आता या पहिल्यांदा आपण स्टिच करायचे आहेत आणि त्यानंतरच मग आपण अशा ज्या आहेत रिबन्सच्या लावून घ्यायच्या आहेत बोवरती. तर याचा जो गेटअप आहे खूप छान दिसतो. तर फायनल लुक तुम्ही बघू शकता ब्लाऊजचा. फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आजची डिझाईन माझी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि खूप सुंदर असा जो बॅकनेक आहे आपला रेडी झालेला आहे. सो फ्रेंड्स, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.